सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम महिला बाल कल्याण विभागाने घेतला आहे आणि या विभागाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्यासाठी ज्याची गरज आहे, ज्याची आवश्यकता आहे ती सगळीच्या सगळी पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या निर्णयाला उत्स्फूर्तपणानं या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं म्हणजे महिला बाल कल्याण विभागाच्या सगळ्या योजना आणि त्या योजनांची अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती मगाशी आमच्या एका भगिनीनं भारुडाच्या निमित्तानं दिली आणि त्या भारुडामध्ये ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींच्या योजनेचे सुद्धा महत्त्व सांगितलं, ते लाडक्या बहिणींचं महत्त्व या राज्यातलं एकूण आलेलं Mahayuti चं सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय, या सगळ्यांचं सारथ्य आपल्या मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे करतात. खरं तर आम्ही सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून प्रयत्न करतो, परंतु राज्यातली सर्वाधिक लोकांना आणि महिलांच्यासाठी अतिशय हिट झालेली सर्वात महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची योजना अतिशय यशस्वीपणानं राबवण्याचं काम आदितीताईंच्या माध्यमातून होत आहे. महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं या राज्यातल्या अनेक योजना, या राज्यातले अनेक निर्णय, या राज्यातल्या महिलांच्या कल्याणासाठीचे वेगवेगळ्या पद्धतीच्या सातत्याने घेत असणारे कार्यक्रम या माध्यमातून आदितीताईंचं काम अत्यंत उत्कृष्टपणानं चाललेलं आहे. या सगळ्या कामाच्या माध्यमातून आज जिल्ह्यातल्या अनेक लोकांसाठी सुद्धा, ज्या अनेक महिलांच्यासाठी सुद्धा पिंक रिक्षाचं जे काही वाटप करताय त्यासाठी मी मनापासून आपलं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये सुद्धा महिला बाल कल्याण विभागाचं काम चाललेलं आहे. या सगळ्या कामामध्ये एका बाजूला आपण सगळेजण अशा पद्धतीच्या योजना करत असताना माझी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे आणि मला वाटतं कमिशनर मॅडम सुद्धा इथं आहेत, बऱ्याचशा योजना ह्या पिंक रिक्षासारख्या झाल्या पाहिजेत. अनेक वर्ष आम्ही जिल्हा परिषदपासून आलो तर त्या सगळ्या साचेबद्ध ज्या योजना आहेत त्याला थोडंसं आधुनिकतेचं रूप आलं पाहिजे. हे सगळं रूप आलं तर निश्चितपणानं आपल्या योजनांचा खऱ्या अर्थानं लोकांना लाभ होईल. आजच्या योजनेच्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचं काम ज्या पद्धतीने करतोय तशा महिला बालकल्याण विभागाच्या छोट्या छोट्या योजना की ज्या थोड्या दुरुस्त केल्या पाहिजेत, इनोव्हेटिव्ह केल्या पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून महिलांना खूप चांगल्या पद्धतीनं आर्थिक सक्षम करण्यामध्ये, सामाजिकदृष्ट्या त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिष्ठा देण्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका आपण सगळ्यांनी बजावली पाहिजे. त्या सगळ्या बजावण्यामध्ये आपण निश्चितपणानं अतिशय चांगलं काम कराल याची खात्री आम्हा सर्वांना आहे. या सर्व योजनेच्या माध्यमातून काम करत असताना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अत्यंत आग्रहानं आपण आम्हाला बोलवलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेषतः तीन टक्के एकूण असणारा डीपीटीसीतल्या निधीमध्ये सुद्धा काही चांगल्या पद्धतीचे व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची आपल्याला आवश्यकता आहे त्या आवश्यकतेसाठी ज्या ज्या पद्धतीचे निर्णय घ्यावे लागतील ते आम्ही घेऊ आणि आपल्या सूचनांप्रमाणे अधिक चांगल्या पद्धतीचं महिला बाल कल्याण विभागाचं जे काही काम चांगलं चाललेलं आहे त्याला गतिमान करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये सुद्धा निश्चितपणानं आम्ही सगळेजण प्रयत्न करू अशा पद्धतीची खात्री देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदितीताई इथं आलेत. खरं तर आदितीताईंचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर तुम्ही आम्ही मुश्रीफ साहेबांबरोबर काम केलंय आणि मुश्रीफ साहेबांबरोबर काम करताना आम्ही तुमच्या वडिलांना बघितलंय. कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण आम्ही आणि साहेब सगळे एकत्र असताना त्या काळातल्या एकोणीसशे नव्याण्णवच्या राष्ट्रवादी Congres पक्षाच्या स्थापनेपासून तटकरे साहेबांचं नाव, त्यांचं योगदान, त्यांचं काम खूप मोठं आहे. परंतु मोठ्या घरातली माणसं, मोठ्या घरातली पुढची पिढी सुद्धा तेवढीच कर्तृत्ववान असते असं अपवादात्मक असतं. आणि या सगळ्या गोष्टीला छेद देऊन ज्या पद्धतीचं तुम्ही काम करताय, कॅबिनेटमध्ये आम्ही बघतोय, खूप चांगल्या पद्धतीच्या निर्णयांच्या माध्यमातून बघतोय, जमिनीवर पाय ठेवून काम करणारे एक अतिशय चांगल्या पद्धतीच्या मंत्री म्हणून आम्ही तुम्हाला बघतोय. आणि त्या सगळ्या कामाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा तमाम कोल्हापूरवासियांच्या निमित्त कोल्हापूरवासियांच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण करत असलेल्या कामाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आमच्या कोल्हापूरला सुद्धा वाटा मिळावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मगाशी दोन गोष्टी आपण सांगितल्या, त्यातली एक आमच्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे लोक आहेत, काउन्सिलिंग सेंटरवाले, त्यांचा पगार मी तरी म्हटले पन्नास हजारापर्यंत वाढवा. गुंडे मॅडम म्हणतात पंचवीस हजारापर्यंतच आपण प्रस्ताव केलाय, कारण बाराला ते सगळे प्रस्ताव सुरू झाले, त्यामुळे निश्चितपणाने त्याला मदत करा. संरक्षण अधिकाऱ्यांचा सुद्धा प्रस्ताव आहे की जे संरक्षण अधिकारी तत्कालीन काळामध्ये संरक्षण अधिकारी तत्कालीन काळामध्ये या सगळ्या योजनेच्या माध्यमातून लागले, मराठा आरक्षणामधून लागले, परंतु पगारामध्ये थोडीशी अडचण होती. मला असं वाटतं की याबद्दल आपल्या कानावर आम्ही आता विषय घातलाय आणि तुमच्याकडे विषय निश्चितपणाने आपल्या कानी घातल्यानंतर त्याला खूप चांगल्या पद्धतीने यश येईल. बालसंगोपनच्या योजनांमध्ये सुद्धा सर्व लाभार्थींना वेळेत सगळ्या रक्कम जमा करावी अशा पद्धतीची सूचना आहे. खरं तर तुमच्या विभागाची जेवढी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची आहे तेवढाच बालसंगोपनची योजना सुद्धा महत्त्वाची आहे. आणि आम्ही सगळ्यांनी जिल्ह्यात टार्गेट करून सगळे लाभार्थी पूर्ण केलेत. संजय गांधी निराधार योजनेपेक्षा सुद्धा या बालसंगोपनच्या योजनेचं महत्त्व, कारण बावीसशे रुपये आपण देतोय, परंतु या पैसे जे आहेत ते वेळेवरती जमा झाले की सगळ्या कुटुंबियांना सुद्धा त्याचा निश्चितपणाने उपयोग होणार आहे. त्यामुळे बजेटमध्ये तरतूद आणि बजेटमधल्या तरतुदीनंतर प्रत्यक्षातली अंमलबजावणी या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा या सगळ्यांसाठी ज्या सूचना द्यायला पाहिजेत त्या आपण द्याव्यात आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या सगळ्या कामाला गतिमान करावं अशी विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी या पिंक रिक्षामध्ये फॉर्म भरले आणि या सगळ्या पिंक रिक्षामध्ये फॉर्म भरल्यानंतर आज ज्यांना आम्ही वाटप करणार आहोत त्यांचं अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सगळ्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा. फक्त चूल आणि मूल आणि पापड आणि लोणचं याच्या पलीकडचं जग सुद्धा आता आमचं आहे अशा पद्धतीचा विश्वास तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीची प्रगती करण्यासाठी आपणा सर्वांना आजच्या उद्या होणाऱ्या रक्षाबंधनच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काम करत असताना माविमचा सुद्धा खूप महत्वाचा विषय आहे. माविममध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सगळ्या योजना आणि त्याच्या माध्यमातून होत असणारी खूप चांगल्या पद्धतीची वसुली आणि महिलांना आर्थिक सक्षम करण्याचं एक उत्कृष्ट व्यासपीठ अशा पद्धतीची माविमचं काम आहे. या माविमचा सुद्धा या जिल्ह्यातलं एकूण चाललेलं काम अजून गतिमान करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करून पुढे जाऊया. त्या सगळ्याच्या माध्यमातून महिलांच्या केवळ विकासाचंच नाही, आर्थिक सक्षमतेचं व्यासपीठ म्हणून सुद्धा महिला बाल कल्याण विभागानं उचललेलं जे काय हे निर्णयांचं क्रांतिकारक पाऊल आहे, त्याचा फायदा kolhapur जिल्ह्यातल्या सर्व महिला भगिनींच्यासाठी आपण सगळेजण करूया अशी विनंती करतो. पुन्हा एकदा सन्माननीय मंत्री महोदयांचा आणि आपणा सर्वांचाच आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.